मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे तीस ते इसवी सन सोळाशे त्रेपन्न या शा सालामध्ये महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचे फार मोठे झळा मराठी मुलकाला बसल्या होत्या. एवढेच नव्हे, उत्तरेतही पाऊस पडला नाही आणि दक्षिणेतही पाऊस पडला नाही. या दरम्यान दुष्काळाच्या तीव्रता प्रचंड मोठ्या जाणवल्या. कवींद्र परमानंद याने याचा उल्लेख शिवभारत ग्रंथामध्ये सुद्धा केला. तसेच विका राजवाडे यांनी या संबंधावर माहिती लिहिली. राधा माधव विलास चंपू यामध्ये सुद्धा याचा उल्लेख सापडतो. भुष्काळ दुष्काळ खूप दिवस टिकला होता. इंग्लिश फॅक्टरी रेकॉर्ड्समध्ये एका समकालीन व्यापाऱ्याने लिहिले आहे की लोकांची फक्त एकच मागणी होती, आम्हाला अन्न द्या नाहीतर मारून टाका. सैनिक उभ्या पिकाचा फडशा पाडत असत. या दुष्काळ परिस्थितीत तर शेतकऱ्यांचे रोख काही नसल्यामुळे अधिकाऱ्यांची वक्रदृष्टी त्यांच्या घराकडे वळली होती. असेल नसेल ते सारे किडूकमुडूक लुटले जात होते. या दुष्काळाचा फटका प्रत्यक्ष तुकाराम महाराजांना सुद्धा बसला. तुकाराम महाराजांची पहिली बायको, त्यांचा एक मुलगा या दुष्काळात अन्न अन्न करत मरण पावले. तुकाराम महाराजांनी वैरागी संतांची प्रतिक्रिया अभंगात लिहिली त्याशी: बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडवली. पोर मेले बरे झाले, देव माया विरहित केले. माता मेली मजदेखता, दुःखदा मना पळाली चिंता. बरे झाले देवा निघाली दिवाळे, बरे झाले दुष्काळे पीडा गेली. बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे. इतका भीषण दुष्काळ दुष्काळ मराठी मुलकामध्ये पडला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.